गाराणे याचे सांगू मी किती, गाराणे याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. तुझ्या कृष्णाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय ग. तुझ्या कृष्णाने मारलाय खडाने घडा माझा फोडला ग. गाराणे याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. तुझ्या कृष्णाने, तुझ्या कृष्णाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय ग. तुझ्या कृष्णाने मारलाय खड घडा माझा फोडला ग. गागर घेऊन जात होती पाण्याला, पाणी घेऊन येत होती घराला. गागर घेऊन जात होती पाण्याला, पाणी घेऊन येत होती घराला. खडायाने मारला घडा माझा फोडला, खडायाने मारला घडा माझा फोडला, पाण्याचा धिंगाणा केला ग. तुझ्या कृष्णाने, तुझ्या कृष्णाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय. तुझ्या कृष्णाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय ग. गाराणे याचे सांगू मी किती, गाराणे याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. तुझ्या कृष्णाने, तुझ्या कृष्णाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय ग. तुझ्या कृष्णाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय ग. दही दूध घेऊन चालली होती मथुरेला, दही दूध घेऊन चालली होती मथुरेला. हळूच येऊन वडले माझ्या पदराला, हळूच येऊन वडले माझ्या पदराला. खडायाने मारला घडा माझा फोडला, खडायाने मारला घडा माझा फोडला, दह्या दुधाचा धिंगाणा केला ग. तुझ्या कृष्णाने, तुझ्या कृष्णाने, तुझ्या कृष्णाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय ग. तुझ्या कृष्णाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय ग. गाराणे याचे सांगू मी किती, गाराणे याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. तुझ्या कृष्णाने, तुझ्या कृष्णाने, तुझ्या कानाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय ग. तुझ्या कानाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय ग. तुझ्या कृष्णाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय ग. एका जनार्दन यशोदेचा हा कान्हा ग, एका जनार्दनी यशोदेचा हा कान्हा ग, गवळणीच्या करतो बाई खोड्या ग, गवळणीच्या करतो बाई ग कोड्या ग. घरात घुसतो लपून बसतो, घरात घुसतो लपून बसतो, दह्या दुधाची चोरी हा करतोय ग. तुझ्या कृष्णाने, तुझ्या कृष्णाने, अग बाई कान्हाने, अग बाई लल्लाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय ग. कृष्णाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय. गराने याचे सांगू मी किती, गराने याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. तुझ्या कृष्णाने, तुझ्या कान्हाने, तुझ्या लल्लाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय. तुझ्या कृष्णाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय. तुझ्या लल्लाने मारलाय खडाने घडा माझा फोडलाय. तुझ्या कृष्णाने मारलाय खडा घडा माझा फोडलाय ग.